नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vithuchi sheti या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण जे आहोत तर टमाट्याच्या प्लॉटमध्ये आहोत आणि ह्या टमाट्याचा प्लॉट उन्हाळ्यामध्ये लागवड झालेला आहे. जानेवारी महिन्यामध्ये, जानेवारी पंचवीसची लागवड आहे आणि कंप्लीट तेरा दिवस या झाडांना पूर्ण झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण दीड एकर क्षेत्रावर टोमॅटोचं लागवड झालेली आहे. आणि टोमॅटो जर आपल्याला लागवड करायचा असला उन्हाळ्यामध्ये तर जो सर्वप्रथम पहिला बेसल डोस जर आहे तो तो काय घ्यायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जो बेसल डोस आहे जो आपल्याला जमिनीमध्ये मल्चिंगच्या खाली टाकायचा आहे तर एका एकर क्षेत्रासाठी दहा सव्वीस सव्वीस घ्यायचं आपल्याला दोन बॅग किंवा अठराशे चाळीस आणि पोटॅशियम आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला दोन बॅग घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जे आहे तर मिक्स मायक्रोन्यूट्रनची किट मिळाली तर किट घेऊ शकतो किंवा सेपरेट जरी मायक्रोटन टाकायचं तर मायक्रोटन मिक्स मायक्रोटन दहा किलो, त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, त्याच्यानंतर फेरस सल्फेट दहा किलो, सल्फर दहा किलो असं आणि ह्युमिक अमिनो याचं ग्रॅन्युल दहा किलो असं या प्रमाणात एक एकर क्षेत्रासाठी टाकू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, निंबोळी पेंडही आपण यासोबत टाकू शकतो. निंबोळी पेंडीची गरज कारण की निमॅटोड नाही, टोमॅटोला निमॅटोडचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात राहतो, त्याच्यामुळे निंबोळी पेंडही टाकू शकतो. तर हे जे शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा पाच फुटाचे बेड आहे आणि दीड फुटावर झाडाची लागवड झालेली आहे. हा शाहू व्हरायटी आहे आपली सिजंटा कंपनीची आणि हा जो प्लॉट आहे चौदा दिवस जवळपास पूर्ण झालेले आहे. ह्या प्लॉट लागवड झाल्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला कश कसली ड्रेसिंग करायची आहे तर कॉपर ऑक्झिक्लोराईड घ्यायचं तीस ग्रॅम, त्याच्यामध्ये क्लोरोप्लस सायफर घ्यायचं तीस एम एल आणि ह्युमिक अठ्ठ्याण्णव पर्सेंटमध्ये जसं मिक नाईंटी एट साविलचं येतं हे पन्नास ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आणि आळवणी करायची. ही पहिली आळवणी झाल्यानंतर आपल्याला दहाव्या दिवशी दुसरी आळवणी करायची आहे. त्याच्यामध्ये घ्यायचं आहे एकोणावीस एकोणावीस शंभर ग्रॅम प्रतिपंप वीस लिटरच्या पंपासाठी आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आहे चिलेटेड मायक्रोन्यूट्रन. हिची दुसरी आळवणी आपल्याला दहाव्या दिवशी केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर सहाव्या दिवशी जी फवारणी घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो, नागाळी वगैरे येऊ नये म्हणून ते ॲक्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंपासाठी. त्याच्यानंतर अँट्राकॉल घ्यायचं आहे तीस ग्रॅम प्रतिपंपासाठी आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रन जसं एक्झॅक्ट येतं सावेलचं याची फवारणी घ्यायची आहे तीस ग्रॅम प्रतिपंपासाठी. तर ही फवारणी झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो प्लॉट तुम्हाला अशा पद्धतीत दिसू शकतो. या पूर्ण क्षेत्रावर लागवड झालेली आहे आणि आपल्या ज्या यूट्यूब चॅनलवर आहे तर ह्या पूर्ण ह्या प्लॉट आता आतापासून तर शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळं आपण जे व्हिडिओ केले हे शेवटपर्यंत बघा. टोमॅटोची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. Vithuchi sheti हे यूट्यूब चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद शेतकरी.